मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत शहापूर पोलिसांनी 6,73,200 रुपये किमतीचा अवैध मेफेड्रॉन ड्रग्ज जप्त केला. ऋषभ राजू खरात, वय 30, राहणार लोकमान्य नगर, कोरोची याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी कोल्हापूर जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेशित करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम आयोजित केली आहे. या अनुषंगाने गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की कोरोची गावच्या हद्दीमध्ये एक जण ड्रग्ज अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून ऋषभ खरात याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सुमारे 6,73,200 रुपयांचा अवैध ड्रग्ज जप्त केला. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी हे करीत आहेत. तसेच अशा प्रकारे शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अंमली पदार्थ विक्री किंवा सेवन करणाऱ्या व्यक्तींबाबत कोणतीही माहिती प्राप्त झाल्यास पोलिसांना गोपनीय माहिती देऊन विशेष झिरो ड्रग्ज हे अभियान यशस्वीरित्या राबविण्यासाठी व अंमली पदार्थाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहनही शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी केले आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, महेश कोरे, अर्जुन फातले, रोहित डावाळे, सतीश कुंभार, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, होमगार्ड महेश शेळके, इम्रान मुल्ला आदींनी केली.